बघा, आमच्या घरातल्या म्हशीनं गवात काढलं पण हिथंच ठेवलं. तिला गवात बाजूला नेऊन टाकायचं ही हाय का वळण थोडं तरी? काय सकट बुद्धी नाही टकुरीत. हिथंच काढलं, हिथंच टाकलं. आ असं माणूस कुठं आहे वी? इथलं उचलावं, दुसरीकडे टाकावं, दगडावर फिगडावर वाळलं म्हणजे मग ही होतं या कुचतंय ती मनानं. नाही जनावरा जित्राबाला टाकावं, जनावर जित्राबाला टाकायचं तर फुगतील ना जनावर. आ माझी जनावर आहे ते म्हणून टाकना. आणि मग अजून भावाला म्हणतो, भाऊजी म्हणते तर लगेच, भाव चल करड इकू, ह्यातली करड बोकड बोकड इकू. बोकडाला हात लावताय का करडाला हात लावताय? तांगडच मोडून टाकते एका एकाचं. येऊ द्या इथं जनावरापाशी आता. आ एकाला सकट जनावराला हात लावायचा नाही. आ कुणाची जनावर इकाय लागला, करड इकाय लागला तुम्ही? स्वतःच आहे म्हणून मी कवा त्याला औषध पाणी पाजायचं नाही, कवा त्याला पाणी ठेवायचं नाही, कवा वैरण टाकायची नाही. आ एवढं गावात काढलं ढिगारा, पण ह्यातलं एक धनुर्याचं ठोम जाऊन तुम्हाला टाकणं झालं शेरडा करडाला. आणि कशाला माटा माटा बोलताय या? आ लगेच टाकाय चालला हिथनं मा जनावरासनी. थोडं वैरण टाकाय नको, काय नको. फिरता तेव्हा तुम्हाला नाही जनावराचं ध्यान येत. इकायच्या टायमिंगला कर्ज झाल्यावरच बरं करडन शिरड दिसते तुम्हाला. बोकडा हातच लावून दावा तुम्ही भाऊजी. उग माय टकुरी शिरू नका. म्हणलं सकाळ सकाळ परत कुठं काय बोलावं म्हणून गप बसली तर लगेच ही करताय हाय ना.
अगं तुझं उठलं का तोंड चालू झालं का ए?
ए काय कराय करडाला कुणाच्या हात लावताय तुम्ही?
काय करताला?
करडाला हातच लावून जाऊ तुम्हाला मी.
कोणी विचारणार येईल?
कोण विचारणारी म्हणजे मालकी नाही करडाची मी.
तुझं बुकीतच नाकची
आणि तुमचं मी चिचल्यावर तुमचा लय फायदा. तुम्हाला वाटतंय दिराय दिराय म्हणून. माझं काय सकट हे नाही आहे ना.
नाटक करू नको तुझं.
नाटक कर नको म्हणजे.
कशाला आली बोंबलत गेलेली इथं?
हा बोंबलत म्हणजे माझं घर आहे म्हणून आली मी.
तुझ्या बाचं घर आहे इथं, माझ्या बाचं घर आहे.
होय तुमच्या बाचं, पण तुमच्या भावानं लग्न करून आणलं तुम्ही माझं.
अगं तुला आईनं समजून सांगितलं सुद्धा कळेना.
माझ्या आईनं मस्त आई इडे म्हणून तिनं समजून सांगितलं.
आई इडी आणि तू शानी आहे.
मी शानी आहे या. या घराला शान नाही येडं असं व्हावंच लागतं या. तुम्ही शानी माणसं आहे तिघच्या तिघ.
उठलं का तोंड चालू कर.
हा रात्री बायकोला आईनं समजावलं तर ऐकलं तुमच्या बायकोनं. लय समजून घेती म्हणती, तीच अशी करती, ती तशी करती.
अगं तुझ्यामुळे तर घर पेटलं.
तुमच्यामुळे तर घराचं हे झालं वाटुळ. बांधकाम काढलं, बांधायनी मस्त ठेवलं. तुमच्या चिन्ह कवा पूर्ण काम झालंय का जन्मात येऊन?
अगं तू नाव का काळ्या पाळ्याची आहे.
आणि तुम्ही लय चांगले पायाचं आहे, गोऱ्या पायाचं. लोकांना जरा नीट बोलत जावा. तुम्हाला बोलणं झालं नीट बोलत जावा, बोलू नका. मी बोला म्हणून काय चिट्टे पाठवलं नाही तुम्हाला.
बडा बडा करायला ना घरापाशी.
हा घरापाशी मग काय बाहेर जाऊन करू काय? तुम्हाला बाहेर कुठं बसाय गेलेली बघवत नाही या. भांडणं करताय आणि घरी कुणाच्या बसाय जाऊ नका आणि बायको संग गुलू गुलू गप्पा मारताय की.
माणूस कुठं बसाय गेलं तुमच्या पोटात ही होत या दुखत या, आणि घरी बसल्यावर बी तुमच्या पोटात दुखतंय. मग करावं माणसाने काय? तुम्हाला वाटतंय काम करावं, करा नाही बसा की बोंबलत. तुम्हाला काम करणं होईना म्हणून सास सासऱ्याला आणलं आणि तुमची दोघं नवरा बायको फिरताय आई बापाला काम लावून, हाय ना?
का करायचं माप काढून?
माप काढून म्हणजे तिला बी काहीतरी वाटलं पाहिजे ना जीवाला. आई बापाला काम लावते आणि स्वतः फिरते गाडीवरनी.
नाटक करू नको लय.
हा, नाटक कर नको. तुमचं खात नाही मी बोलून का बोलणं खपून घ्यायला. हिथं ढिगारा टाकला आणि ही उचलायचं कोणी?
आमच्या आम्ही काय बी करील.
हिथं बी पडतंय मुलूकभर रानात.
काल काढायचं तर.
काढा नाही बसा घे, मला काय करायचं या?
मग कशाला बोंबालते?
हा, मग हे टाकलं कशाला म्हणून बोंबालते मी?
कॅमेरा धरून गेली तर दाखवायला.
म्हणून तर दाखवलं किती कामाचे आहे. मी लय काम करते उन्हातानाचं.
का ग, आम्ही काढलं तर तुला काय काढलं?
मी काय ना काढू नाही तर नाही काढू, तुम्हाला काय घेणं देणं नाही माझं. मी बशीर हाय अशीच आणि मी एकटी काम करते आणि मलाच हे करावं लागतंय साफसफाई. ही टाकायचं कोण साफसफाई करणार?
चार पाच करडं बोकडं बोकडं.
आ या परत बोलवणार आहे. कुणाच्या कर्जाला हात लावताय आणि व्यापारी बोलवताय? तुम्ही तर दुई तोंडी बोलताय बा. एकदा बाबाकडून बोलताय, एकदा माझ्याकडून बोलताय. चांगलं दिसताय तुम्ही मगन.
इथं कर्ज आहे कोण फेडायचं?
कर्ज झालं जावा दोघं भाऊ भाऊ कामाला, गट्टर खांदा जावा लोकांच्यात.
तू आता लय पुढचं बोललो.
हा, मग कर्जाला हात लावा तुम्हाला दावती.
मी मोठी मोठी बोकडे तो सांभाळते.
हा, मी सांभाळते बाजूनी ना, तुम्ही सांभाळते काय?
2 महिने हात लावलास का?
होय, 2 महिने. त्याच्या आधी अजून सकट तुमच्या पाठी ठेवून नाही पाण्याची झालं. हा करताय वाडा कवा लोटला नाही.
आम्ही घालतोय रोज वैरण.
हा, वैरण तुम्ही घालता तरी मी म्हणलं गावात पाटी कशी लागली या.
आम्ही काय सगळी करडं विकत नाही, फक्त पाच.
नाही ना, पाच नाही ना दोन नाही, एका तर करडाला हात लावा. शिलके सलका माल उचलून न्यायचा आणि बाकीचं कोण ठेवायचं बा?
तुला कोंडून कोंडून तुझ्या आई बापापाशी तुला बांधून एक तुझं.
हा, आई बापाला माझ्या मध्येच ज्ञान फोन लावा तुम्हाला दावती का? माझ्या आई बापाला फोन लावायची गरज आहे तुमची? होय, तुमचं सासू सासऱ्याच्या आधी माझा आई बाप इथं. तुम्ही तर गप्प बसा. भाव तुम्हाला त्या दिवशी कसा बोलतोय फडा फडा, तरी भावासारखंच अजून.
तू आमच्या दोघात भांडण लावू नको.
हा, भांडणं लावू नको. भाव बरं लय तुमचा शान आहे ती भांडणं लावायला नाही लावायला.
लय शहाणी पडली.
हा, शाने म्हणून तरी घरी नांदली या, नाहीतर एखादी गेली असती पळून तुमच्या किरकिरीने तरी.
काय नाही, तिने फोन लाव शनिवारच्या आधी आपण करडी विकून टाकू.
होय, तुम्हाला सांगते, करडाला एका सकडे परत बोलवायचं नाही.
तुला कळू सुद्धा देणार नाही एक.
कळू सकट म्हणजे घरात सोडून जात नाही आता मी. ते वगैरे आबाई तिकडे बसाय सकट सोडून दिलंय आजपासून मी. आता जायचं नाही, घरीच बसायचं आपलं, कारण हे माणसावर काही विश्वास नाही.
ए ए, काय करू नको.
काय कालवा करू नको.
तुला धनुर काय उपास झाला का का?
उपसा की तुम्ही, तुम्ही भाऊजाई उपसा. म्हशीनं काढलं गावात इथंच ठेवलं.
मग टाकी उचलून तू पड्या.
हा उचलून टाकाय का मी मोल करून दिसले काय तुम्हाला?
काम नाही का तेवढं?
मी काम करत नाही.
मग कशाला बोबालते?
मी बोंबालते तुमच्या बायकोनं टाकलं इथं म्हणून इथं बे पडते आहे.
पडू दे, पडलं तर पिटू दे.
हा पेटू दे कसा, परत गावात पाऊस पडल्यावर तुम्हालाच काढायचा आहे.
आली जायचं जागा रे आपली.
घरी जा म्हणजे घरी जा या.
आई बाप्पा घरी जा.
हा आई बापाच्या घरी जाया, बरी ही दिसती यार.
तू इथनं टळलेली तेवढी भारी आहे.
वय मी टळलेली तुमचीच बायको लावा गावाला, माझं काय घेणं देणं नाही मला तिच्याबद्दल. इथंच टाकलंय गावात, ह्याच्यावरच लसणाचं पाला टाकतीये, ह्याच्यावरच कागद टाकतीये. थोडस कडग बुद्धी नाही बाईला, काय करायचं?
आम्ही पेटवून देणार आहे.
कुणाला पेटवून देणार आहे?
गवताला.
गावात वाला पेटत का?
वाळ्या पिटवीन.
हा पेटवताय का हिथंच कुजवून घालताय, हिथंच बे पाडताय काय माहिती. तुम्ही एवढं कामाचं आहे वी, तुमची चिनी काम होते ती काना काना.
अगं दडप घे की टाके भरून तिकडे बांधायला.
अय मला काम लावाय तुम्ही कोण नाही, मी काम ऐकत नाही कुणाचं आता.
आता तू काम करत नाही ना तर यातला 1 करोड तुला मिळणार नाही बघ.
हा कार्ड मिळणार नाही म्हणजे कार्डाचं मी काम करते, शर्डा कार्डाचं.
आणि तुला धनुर काय टाकलं होईना.
नाही नाही, मी शर्डा कार्डाला मी धरून टाकलं कुठं वाळून, काल तुमच्या भाऊजाईला वाळून घालवलं पण टाकलं नाही या.
तुला आता इथनं पुढे रुपये बिल वाजून मिळणार नाही.
वाघेने मिळणार नाही म्हणजे मीच कार्ड ऐकणार, त्याचे पैसे तुम्हाला देत नाही मी.
अगं तुला आता बडवून तुझ्या माहेर लावतो.
होय बडवून कसं बाहेर लावतात, तुम्हालाच बडवून घराच्या बाहेर काढेल दोघा नवरा बायकोला आणि त्यांना बी. माझी मी एकटी मालकीण होईल घराची.
मालकीन.
हा बोलताय नुसतं टमाटा माहित.
आई बापा यात होतं मालकी.
हा आई बापाचं मालकीण होते ती काय. तुम्ही उगाच टाकुरा खाऊ नका भाऊजी माझं, तुम्हाला कोण बोललं बी नव्हतं, मधीच उगा यायचं. कर्जाला तर हातावा तुम्हाला सांगते. ह्यांनी म्हणते ना या पराला बोलावे, कसं या पराला बोलवताय सांगते तुम्हाला. या पराला बी नाही माघारी आलं तर बोला, माझं नाव सांगा आता. कसा व्यापारी इथं येतोय आणि कसा नाही मला बघायचा आहे. आणि कुठली करडं विकताय ती.